नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे राशी चक्रातल्या दहाव्या शनिग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मकर राशीच्या फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात नेहमीप्रमाणे हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार आपल्याला अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि मिळतीलच. त्यामुळे आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं सुंदर नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. म्हणजे आपल्या राशीचं नवीन वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस हे कसं राहणार आहे याचा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे, त्याची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो पहा. तसेच मेष, मीन आणि कुंभ राशीला सुरू होणारी आणि सुरू असलेली साडेसाती, तर सिंह आणि धनु या राशीला सुरू होणारी शनिग्रहाची पनवती एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून याची सुद्धा माहितीचा व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे. चला तर मग आपली राशी मकर फेब्रुवारी महिन्यासाठी काय सूचना देते आहे त्याची घेऊया माहिती. आपल्या राशीचा स्वामी ग्रह शनी, हा शनी ग्रह साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये कुंडलीच्या दुसऱ्या घरातून मार्गी झालेला आहे आणि गोचर भ्रमण करतो आहे. कुंडलीतील दुसऱ्या घरावरून कुटुंब, वाचा, धन या गोष्टींचा विचार केला जातो, आढावा केला जातो. शिवाय शनिग्रह हा आपल्या प्रथम स्थानाचा स्वामी ग्रह आहे कुंडलीशास्त्रानुसार अभ्यास करता, ज्यामुळे या महिन्यात आपल्या थांबून राहिलेल्या कामावर जर आपण अधिक प्रमाणामध्ये लक्ष देत आहे, कामातला वेग वाढून ती कामं पूर्णत्वाच्या दिशेने जाताना दिसते. आपल्या कार्याचा विस्तार आणि आपल्या कुटुंबाच्या हितासाठी केलेली कामं या दोन्ही गोष्टी हातात घेण्यासाठीचा सर्वोत्तम कालखंड म्हणजे या महिन्यापासून सुरू होतो. दुसऱ्या घरातून होणारं शनिग्रहाचं हे भ्रमण कुटुंबाचा आणि आपल्या स्वतःच्या नावलौकिक वाढवायला खूप सुंदर मदत करताना दिसेल. तर आपल्या बोलण्याचा प्रभाव समोरच्या लोकांवर प्रभावीपणे पडताना दिसेल. आपल्या व्यक्तिमत्वातले प्रभावी पैलू या काळात समाजासमोर आणि आपल्या कुटुंबासमोर सुद्धा येताना दिसतील. त्यातच बुध रवीचा शुभ असा बुध आदित्य योग उच्च अधिकारी, सरकारी अधिकारी, समाजातील आणि कामाच्या ठिकाणी असलेल्या वरिष्ठ व्यक्ती, कुटुंबातील वडीलधारी मंडळी या सर्वांचा उत्तम सहकार्याचा लाभ मिळवून द्यायला मदत करेल.
या मंडळींचं मिळणारं सहकार्य आणि मार्गदर्शन आपल्याला आपल्या कार्याच्या ठिकाणी उत्तम मदतगार ठरणार आहे. तर अशाच मंडळींशी नव्याने होणारी ओळख आणि त्यांच्याबरोबरचे मैत्रीपूर्ण वातावरण आपल्याला सुद्धा उच्च पातळीवर, उच्च स्तरावर एका सकारात्मक नवीन उंची गाठायला मदत करतील. या संधीचा आपल्याला अवश्य लाभ घ्यायचा आहे. या महिन्यात ही संधी अवश्य मिळेल. कुटुंबातील आर्थिक समस्या सोडवण्यासाठी हा महिना उत्तम असणार आहे. तर वडिलोपार्जित संपत्ती, जमीन जुमला या संदर्भात काही महत्त्वाचे निर्णय कुटुंबाच्या माध्यमातून घ्यायचे असतील तर अवश्य या महिन्यात आपल्या कुटुंबियांबरोबर चर्चा करून आपण हे निर्णय घेऊ शकता. त्यावर विचार विमर्श करणं, योग्य असा निर्णय घेणं यासाठी आपण अवश्य आग्रही राहू शकता. चार फेब्रुवारीपासून गुरुग्रह जो सध्या शुभ अशा पंचम स्थानातून गोचर भ्रमण करतोय तो सुद्धा मार्गी होत आहे. त्यामुळे कोर्ट कचेरीची कामं सुरू करण्यासाठी आणि जुनी कोर्ट कचेरीची कामं हातावेगळी करण्यासाठी उत्तम प्रतिसाद मिळेल. तसेच ज्यांना out of the court settlement करण्याची इच्छा आहे त्यांनी अवश्य या महिन्यात पुढाकार घ्यायला हरकत नाही. पंचम स्थान हे संतती आणि उच्च शिक्षणासाठी अभ्यासलं जातं. त्यामुळे साहजिकच विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी, उच्च शिक्षणाचा निर्णय घेण्यासाठी, परीक्षेतील अपे अपेक्षित यश मिळवण्यासाठी हा महिना अनुकूल राहील. तर ज्यांना आपल्या दाम्पत्य जीवनामध्ये संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना शुभ असणार आहे. हा महिना आपल्या राशीच्या पालकांना आपल्या मुलांच्या शिक्षण, करिअर, विवाह, गुंतवणूक यामध्ये निर्णय घेण्यासाठी अत्यंत अनुकूल असा राहील. तेव्हा अवश्य आपण पालक मंडळी आपल्या मुलांसाठी हे नियोजन करणार असाल तर या महिन्यात अवश्य विचार करू शकता. एकंदरीत तसेही आपल्या मुलांच्या प्रगतीचा सुंदर अनुभव मिळवून देणारा हा सुद्धा महिना राहणार आहे. शुक्र आणि गुरुग्रहाची साथ या महिन्यात विवाह इच्छुक मंडळींना आपल्या आवडीचा जोडीदार निवडण्यासाठी, विवाहाचा मुहूर्त काढण्यासाठी आणि विवाहाचा निर्णय घेण्यासाठी उत्तम साथ देईल. तेव्हा अवश्य आपण कामाला लागू शकता. या महिन्यामध्ये संपूर्ण महिन्यासाठी शुक्रग्रह त्याच्या उच्च राशीमधून कुंडलीच्या तिसऱ्या म्हणजे पराक्रम स्थानातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे कामानिमित्ताने किंवा व्यवसायानिमित्ताने जवळपासचे प्रवास करण्याचं नियोजन जर आपण करताय तर ते उत्तम राहतील आणि लाभ सुद्धा होतील. तसेच जी मंडळी interior designing, fashion designing, graphic designing म्हणजे कलाक्षेत्र, तसेच ट्रॅव्हल्स अँड टुरिझम, फॅशनेबल गोष्टींचा व्यवसाय, हॉटेल, खानपान व्यवस्था, cold drinks, ice cream parlour, juice parlour, स्त्रियांची आभूषणं किंवा स्त्रियांची वस्त्र यामध्ये जर व्यवसाय करत आहेत किंवा काम करत आहेत त्यांना आपल्या कामाचा आवाका वाढवण्याची चांगली संधी मिळण्यासाठी हा महिना शुभ राहणार आहे. तर ज्यांना नव्याने यामध्ये करिअर सुरू करायचं आहे ती मंडळीसुद्धा अवश्य निर्णय घेऊ शकतात. सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्राशी संबंधित लोकांनी आपल्या कार्यविस्तार करायला या काळात अवश्य पुढाकार घ्यायला हा महिना अत्यंत अनुकूल राहणार आहे. मात्र मंगळाचं रोगस्थानातून सहाव्या घरातून होणारं गोचर भ्रमण आपल्या आरोग्याच्या संदर्भामध्ये मात्र काळजी घ्यायला सांगतंय. विशेष करून घशाचे आजार, फूड पॉयझनिंग, पित्त यापासून आपल्याला फार सांभाळायचं आहे. या काळामध्ये शरीरावर एखादी शस्त्रक्रिया करण्याची सूचना आपले डॉक्टर जर करत असतील तर अवश्य सेकंड ओपिनियन घ्यायला विसरू नका आणि ही दिलेली सूचना डॉक्टरांनी बिलकुल दुर्लक्षित करू नका. शनी, शुक्र, गुरु, बुध आणि रवी या पाचही ग्रहांचे या महिन्यातील एकत्रित शुभ परिणाम म्हणजे accounting, share market, business, agriculture, बांधकाम, मेकॅनिक, वाहन, कायदा, गाड्यांचं गॅरेज, फायनान्स, मेडिकल अशा क्षेत्रात जी मंडळी व्यवसाय करतायत किंवा नोकरीच्या निमित्ताने कार्यरत आहेत अशा मंडळींना, आपल्या राशीच्या या मंडळींना हा महिना आपल्या कार्यक्षेत्रातील चांगल्या यशासाठी अनुकूल अशी वातावरण निर्मिती करताना दिसेल. त्यामुळे त्या संधीचा फायदा अवश्य घ्या. अपेक्षा आणि यश वाढवणारा हा महिना त्यामुळेच जास्त महत्त्वाचा असणार आहे. व्यवसाय आणि नोकरी अशा दोन्ही डगरा दगडांवरती पाय ठेवून वावरणाऱ्या मंडळींना त्यांच्या मेहनतीला यश देणारा कालखंड खऱ्या अर्थाने या महिन्यापासून आपल्याला अनुभवायला मिळेल. मंडळी, दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण दत्तक्षेत्र नृसिंहवाडी या ठिकाणी याच फेब्रुवारी महिन्याच्या एकवीस, बावीस, तेवीस वार शुक्रवार, शनिवार, रविवार अर्थात दोन हजार पंचवीस या दिवशी माघ महिन्याचं औचित्य साधून धार्मिक कार्यक्रमाचं सुंदर असं आयोजन केलेलं आहे. यामध्ये ज्यांना शनीची साडेसाती आहे, पनवती सुरू होणार आहे, त्यांच्यासाठी विशेष साधना आणि उपासना सुद्धा करून घेतली जाणार आहे. त्याचं वैशिष्ट्य माहिती करून घेतलं जाणार आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर आपण व्हॉट्सअप करून आपण याबद्दलची माहिती घेऊ शकता, संपर्क साधू शकता. Nine eight nine two one five six one six three हा आमचा नंबर आहे, जो थंबनेलवरून खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्याचा विचार केला तर banking, finance, infra, I T, F M C G, chemical, petrochemical हे सेक्टर विशेष फायद्याचे ठरतील. तर जी मंडळी इंट्राडे ट्रेडिंग करतायत त्यांच्यासाठी हा महिना उत्तम लाभ मिळवून देणारा राहणार आहे. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला, आपल्या मुलांच्या नावे नवीन गुंतवणूक सुरू करायला हा महिना अत्यंत अनुकूल आहे. तर मंडळी, ही होती या महिन्यातल्या महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आपण आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन आजी याच्या आधी आपण माहिती घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे आपण अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहजरित्या मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर जो मगाशी सांगितला nine eight nine two one five six one six three थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो.
मंडळी, मासिक राशी भविष्य आपण ऐकत आहोत. अशा वेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. चंद्राचं गोचर भ्रमण ह्या संपूर्ण महिन्यात सगळ्या बारा घरातून आणि बारा राशीतून होत असतं, कारण चंद्र आपली राशी आणि घर हे दर सव्वा दोन दिवसांनी बदलत असतो. असंही चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीला सहावं, आठवं आणि बारावं असतं तेव्हा या दिवसात आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची आणि आपण करत असलेल्या कार्याची. या महिन्यात चंद्राचं हे गोचर भ्रमण आपल्या राशीला सहावं, आठवं आणि बारावं राहणार आहे. त्या तारखा असणार आहेत आठ, नऊ, तेरा, चौदा, तेवीस, चोवीस. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे निर्णय घेता तर अवश्य घ्या, फक्त सावधानता मात्र प्रचंड बाळगा आणि मानसिक शांतता ठेवून आपल्या आरोग्याकडे व्यवस्थित लक्ष द्या. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीला असणार आहे. त्या तारखा म्हणजे एक ते सात, दहा, अकरा, बारा, पंधरा ते बावीस आणि पंचवीस ते अठ्ठावीस. त्यामुळे या काळात काही महत्त्वाच्या गोष्टींची, मौल्यवान गोष्टींची आपण खरेदी करताय तर अवश्य हे करण्यासाठीचे ह्या तारखांचा वापर करू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच खाली दिलेली असते डिस्क्रिप्शनमध्ये, अवश्य ते व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी महालक्ष्मीची उपासना आपल्याला जास्त वाढवायची आहे. यासाठी रोज महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे तीन किंवा अकरा सोळा पाठ करायचे आहेत. तर ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा जप सकाळ संध्याकाळ एक एक माळ आपण अवश्य सुरू ठेवू शकतो. मंडळी, ही होती आपल्या मकर राशीची फेब्रुवारी महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची माहिती. मंडळी, आपण ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी जे प्रकाशित केलेलं आहे, आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हाट्सअप करून पुस्तक आपण मागवू शकता. आपल्यापर्यंत ते पोहोचवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तू कार्यालयात आपण ठेवू शकता असं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र हे सुद्धा आपण ऑर्डर करू शकता. अर्थात आधी व्हॉट्सअप करून त्याविषयी जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आम्ही घेऊन आलेलो आहे हे पितळेचं अतिशय सुंदर असं धूपदीप पात्र. यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्यामध्ये एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून आपल्या वास्तूमध्ये सकाळ संध्याकाळ घंटानाद करत, एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत ह्या संपूर्ण वास्तू प्रदक्षिणा मार्गाने आपल्या अग्नीला अग्नी हा संपूर्ण वास्तूला दाखवावा, ज्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा तर सुंदर वाढतेच, परंतु वास्तूतले काही ग्रहदोष असतील, काही वास्तुदोष असतील तर ते कमी व्हायला सुद्धा सुंदर मदत मिळते. याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊन ऑर्डर बुक करू शकतो. मंडळी, असा हा मकर राशीसाठी राहणार आहे फेब्रुवारी महिना. आपल्याला हा सुख समृद्धीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. भेटूया पुढच्या भागात कुंभ राशीसाठी. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.